काहीतरी साहेबांना डायलॉग बाजी केली काय जिंदगी जिंदा दिली का नाम आहे फक्त आपण वाचून जायचं आणि आदरणीय गटकरे साहेबांसारख्या मोठ्या नेत्यावर टीका केली या आपलं नाव मीडियामध्ये येत आपला फोटो मीडियामध्ये येत आणि आपण चर्चेत राहतो आणि आदरणीय तटकरे साहेबांसारख्या एक देशाच्या नेत्यावर टीका केली की आपला महिनाभराचा प्रचार आणि प्रसार होतो यासाठी महेंद्र थोरवे काहीतरी चुकीच्या पद्धतीने टीका करत असतात आदरणीय तटकरे साहेबांनी फक्त ना तर यांची जिल्ह्यामध्ये धॉपर उडाली आपण सर्वांनी बघितले असेल स्वतःची पार्श्वभूमी आता आम्हाला सांगावं लागेल तालुक्यामध्ये यांची परिस्थिती काय या मतदारसंघामध्ये या सहा वर्षामध्ये घडण्याची परिस्थिती तर आम्ही सांगितली तर आपल्या जिल्ह्यात नव्हे महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये सुद्धा आपण मागच्या वेळी काय कराल मध्ये चाल त्यापेक्षा वाईट कर्जतरी चालू हे सुद्धा या ठिकाणी आपल्याला सांगावं लागेल आपण मागच्या मी बघितलं गेल्यामध्ये भर बांधवांमध्ये कार्यकर्त्याने एका कार्यकर्त्याला कशा पद्धतीने मारजोड केली त्याच पद्धतीने थोरवेच्या कार्यकर्त्यांनी थोर्यांच्या सांगण्यावरून माथरांच्या नगराध्यक्षा त्यांच्या पतीवर आपल्या ऑफिस समोर म्हणजे वेळ गार्डन समोर कशा पद्धतीने हल्ला होते त्यांच्यावर सुद्धा पोलिसांचा पोलिसांच्यावर दबाव आणून त्यांचं त्या मध्ये नाव नाही घेतल्यामुळं त्यांनी सुद्धा कोर्टामध्ये एक प्रायव्हेट केस दाखल केली थोरवेचं या केसमध्ये नाव घ्यावं ते सुद्धा कोटामधून चौकशी चालू आहे वाईट घटना घालतात त्यामध्ये कधी काळामध्ये बघितलं असेल कस पंचायत समितीच्या सभापती उपसभापती पंढरी वाईट यांचं पाय मोडण्याचं काम तीनशे सहा नऊ झाला होता त्यामध्ये सुद्धा थोरडेच आरोपी होते आणि त्याच्याच कार्यकर्त्यांनी त्याच्याच सामन्यानं त्यांना महावे होते त्या केसमध्ये सुद्धा थोडे आरोपी होते आज सुद्धा ती केस कोर्टामध्ये प्रलंबित आहे त्याची सुद्धा कधी त्यांच्या लागू शकते हे सुद्धा आपण विसरता का काम आहे कर्जक जे पोलीस स्टेशन आहे त्यामध्ये कर्जक पोलीस स्टेशन असेल खालापूर पोलीस स्टेशन असेल कोपणी पोलीस स्टेशन असेल माथेरान पोलीस स्टेशन असेल नेहरू पोलीस स्टेशन असेल या पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा पोलिसांच्यावर दबाव टाकून वेळ पद्धतीने त्याला ताटाचं काम सुरू आहे त्याला चुकीच्या पद्धतीने त्यांच्यावर दबाव टाकतात म्हणजे मी बोलत नाही तर मी माहितीच्या अधिकाराखाली पोलिसांची एक गुप्त स्टेशन डायरी असते त्या स्टेशन डायरीच्या मी सर्व पोलीस स्टेशनच्या एंट्र्या काढल्यात त्या एंट्र्यामध्ये सरळ सरळ पोलिसांनी सांगितलं आहे त्यामध्ये कर्जत पोलीस स्टेशनचे भोर साहेब आहेत ते भोर साहेब म्हणताय आमदार महेबे यांनी फोन करून येथील परस्पर विरोधी गुन्ह्याचा तपास ता बरोबर नाही महत्वाच्या दोन्ही तुम्ही अटक करत नाही असे म्हणून दबाव आणत होते तेव्हापासून ते निष्कृष निष्पन्न होईल तोपर्यंत अटक कारवाई केली जाईल असे आम्ही त्यांना समजावून सांगितलं तरी मी सांगितले ऐकत नाही विरोधात काम करता मी सर्वांना हायकोर्टात खेचिल वरिष्ठांकडे तक्रार करेल असे बोलले आमदार श्री महेंद्र थोरबे हे नेहमी राजकीय देशातून नेहमी फोन करून सरकारी कामामध्ये हस्तक्षेप करतात व वरिष्ठांकडे तक्रार करतात असे सांगितले त्याचप्रमाणे त्याप्रमाणेच काम करावे अशी अपेक्षा मारतात याची फोन पोलीस पी आहे केलेली आहे त्याच पद्धतीने विद्यमान दुसरी सुद्धा त्यांची सगळ्या पोलिस डायरीच्या इंटर गुप्त इंटर असतात परंतु माहितीच्या अधिकार खाली काढलेल्या आहेत त्यामध्ये सुद्धा एक इथे आमच्याकडे डीवायस पी गल्डीकर होते त्या गेल्कर स्टेशन डायरी मध्ये एक इंट्री मारून ठेवलेला आहे विद्यमान आमदार नेहमी फोन करून पोलीस स्टेशनच्या कामामध्ये हस्तक्षेप करतात व त्यांच्या मनाप्रमाणे सर्व कामे व्हावेत हो अशी अपेक्षा ठेवतात आंदोलन कदाच्या धक्का देतात वरील बाबतीमध्ये एस पी साहेबांना आम्ही फोन दाए, फोन असेही त्यांनी करून एंट्री मारलेलं आहे त्याच पद्धतीने इथे पोलीस इन्स्पेक्टर पटकी होत्या तर पटकी मारण्यानी सुद्धा त्याच पद्धतीने एंट्री मारून ठेवले त्या म्हणतात तेथील मॅडम व सर्व ऑफिसर यांनी दारू ठेवून शेतकऱ्यांना मारण्याची धमकी दिल्याबद्दल या विषयाची दिलेली तक्रार अर्ज देण्याकरता आलो आहे सदर अर्ज आमदार साहेबांनी द्यायला सांगितलं आहे व त्याबाबत पत्की मॅडम यांनी यांच्याशी आमदार थोरवेचं तो गौरव झाला आहे असं त्यांनी सांगून नोंद लागलेली आहे अशा पद्धतीने थोरवेचे अनेक प्रश्न आणि पोलिसांच्यावर दबाव टाकतात तुम्ही बघितलं असेल खालापूर पोलीस स्टेशन आहेत कोकणी पोलीस स्टेशन आहेत त्याच पद्धतीने माथेरान पोलीस आहे आहे सर्वांच्या स्टेशनरी जे काढल्यात जास्त काही सांगणार नाही ना पद्धतीने बरोबर आमच्या राष्ट्रवादीतून जे भास्कर दिसले होते आमच्याकडे त्या भास्कर दिसल्यांच दुकान काहीतरी कशल बाजारपेठेमध्ये आहेत ते तोडण्यासाठी महेंद्र थोरवे वारंवार पोलिसांना धमकावत होते त्याची सुद्धा तिथल्या पोलीस स्टेशन एंट्री मारून ठेवले पोलीस सांगतायत त्या भास्कर कृष्णाची दुकानं तुम्ही काही करून तोडा परंतु भास्कर कृष्णाला त्यावेळी आम्ही आणि आमच्या पक्षाने मदत केली होती तरी सुद्धा भास्कर कृष्णे ते ठीक आहे पण भास्कर कृष्णाला काही करून त्यांची दुकानं घालता नाही यासाठी सुद्धा त्यांनी त्यांची पोलीस स्टेशनला त्या पद्धतीने एंट्री दिलेली आहे त्याच पद्धतीने आमच्या शिंदे गटाचे का कार्यकर्ते शरद हजारे आहेत शरद काहीतरी काहीतरी वाद झाला का, होता त्यांच्या विरुद्ध नातेवाईक होते त्या धोरणच्या नातेवाईकांसाठी त्यांच्या पक्षाचा असलेला कार्यकर्ता शरद हजारे अनेक वर्ष त्यांच्या बरोबर काम करतोय त्याला सुद्धा सेशन डायरी मध्ये त्यांची एक एंट्री आहे त्यामध्ये कोणतरी दमदारे होते अवलदार अवलदारांनी सांगितलं साहेब असं नाही तो शरद हजारे तुमचाच कार्यकर्ता आहे तो बरोबर आहे परंतु तुमचे नातेवाईक चुकीच आहे त्यांनी आपल्या शब्दामध्ये जी शोषण रॅलीमध्ये एंट्री मारले त्यामध्ये धोरण साहेब असे बरोबर बोलले की शरद हजारे तुमच्या जवळचा असेल तर तुम्ही सॉरी मी आता मला गेला शरद आजार तुमच्या जवळचा असेल तर तुम्ही त्याला चढून घ्या अशा पद्धतीने पोलिसांना सुद्धा तू धमकू अशी ही सेशन मध्ये एंट्री आहे ही एंट्री अशा पद्धतीने एंट्रीने आमदार त्यांच्यावर दबाव टाकून चुकीच्या पद्धतीने जर करत असतील तर आमच्या मध्ये मेन नव्हे तर बिहारपेक्षा वाईट पद्धतीने आमच्या इथे गुन्हेगारी युती चालू आहे आदरणीय तटकरे साहेबांच्या ते टीका करतात तटकरे साहेबांना काहीतरी चुकीच्या पद्धतीने टीका करून त्यांच्यावर दे चिखलपेक करण्याचं काम करतात परंतु आणि निषेध करतो त्यांनी कर सांगितलं का तटकरे साहेबांनी चुकीच्या पद्धतीने आणि जाहीरपणे या मतदारसंघामध्ये विधानसभेच्या निवडणुकीला उमेदवार उभा केला जर तटकरे साहेबांनी जाहीरपणे उमेदवार उभा केला असता आणि कटकरी साहेबांनी काय राजी कॉग्रेस पार्टीला शीट सांगली असती आणि इथे मैत्रीपूर्ण लढत झाली असती तर आपलं काय झालं असत हे सुद्धा या मतदारसंघामध्ये सर्व माझ्या बंधू ज्ञात आहे लोक आपण बघितलं असेल प्रत्येक मुली चुकी त्या पद्धतीने गटकरी साहेबांच्यावर वर करायची गटकरे साहेबांनी या मतदारसंघामध्ये मला चिकिट देता येऊ नये म्हणून त्यांनी आम्हाला जाहीरपणे सांगितलंय का मला तुम्हाला तिकीट देता येणार नाही तुम्ही मी एक महायुतीचा घटक आहे आणि महायुतीमध्ये काम करत असताना मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अध्यक्ष आहे मला तुम्हाला तिकीट देता येणार नाही आम्ही सर्वांनी कर्ज कलापूरच्या कार्यकर्त्यांनी

पूर्वी बरोबर नसती